पकडतो का मोबाईल तुझा?
हा ऑफिस आहे का? नाही नाही, हा ऑफिस त्यांचा तो याचा ऑफिस आहे स्कूलचा, मेन बोर्डाचा ऑफिस आहे. हां,
Admission office.
Admission office principal.
हे सोनी त्रिपाठी.
प्रिन्सिपल आहे.
हाँ, ये बराबर ना?
हां का? ते मला हे सांगा ना, ऑफिस कुठे आहे तुमचं?
उधर आगे सर, फ्रंट डेस्क रिगार्डिंग.
या.
तेच बोलत होते ना, हिंदी नाही बोलत, मराठी नाही बोलत.
मराठी नाही बोलत तर तुमचं वगैरे बोला ना, लँग्वेज येते. पण बोर्ड आज दुसरं कुठे आहे?
इथेच भाऊ, इथे विचारावं लागेल.
नाही नाही, इथे नाही. त्यांनी बंद केलं ना स्कूल. हे काय इथंच ऑफिस आहे ना मॅडम? ऑफिस कुठे आहे स्कूलचं?
यहाँ है, मतलब
मग त्या आता बोलल्या का तिकडं जायचं, आम्ही इथे येऊन. मला मराठी समजते, मला हिंदी नाही येत, मला इंग्लिश येत नाही मला.
उधर से गेट खोलिए, अंदर आइए।
हा, मग ते आले दोघं जण नवरा बायको इन्व्हॉल्व ते बोलून सांगले म्हणले की
पूर्ण पूर्ण व्हिडिओ.
एक मिनट बैठिए, सिट.
त्यांची जमीन.
आपको किस रिगार्डिंग मिलना है?
मेरे को यहाँ के जो मेन आहे, म्हणजे जे या स्कूलचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी भेटायचं, त्यांच्याशी चर्चा करायची आहे.
बैठिए ना.
त्यांना बोलून घ्या, कोण ट्रस्टी आहे, कोण इथे या आहेत, त्यांना बोलून घ्या. हे टोटली सर्व घ्या याच्यातून, जेवढे डॉक्युमेंट आहेत ते सर्व.
हॅलो. हॅलो. हां.
काय कशा कशाची मान्यता आहे ते सांगतो.
कोण बोलता? नाही, घरी नाही. नाही, घरी नाही. कोण बोलता? हां.
मुंबईत जाऊन 370
हो, ठीक आहे ना. हो, करतो कॉल मग.
इतर राज्यांमध्ये आपल्याला जायची गरजच नाही आहे, एवढा आपल्या राज्यामध्ये साठा आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
तरी पण या लोकांना काय.
ठीक आहे, ठीक आहे, करतो नंतर कॉल.
Yes sir.
चालेल, चालेल.
मॅम, बसा बसा ना, बसा.
बताइए सर आप। गुड आफ्टरनून। कौन है सर? मेरे को जानना है sir. I was also busy. बताइए सर।
संदेश चौधरी, संदेश बालाराम चौधरी,
संदेश
हम्म
उनका लड़का यहाँ पे.
मेरे को बोलता तुम्ही इथे प्रेसिडेन्सी
हम्म।
तुम्ही बसा, मी तुमच्याशी बोलतो, चर्चा करू आपण त्याच्यावरती.
स्कूलला या ना काम
का असे
हॅलो.
सर, आप बात करेंगे तो आइए, केबिन में आ जाइए आप।
उभी चर्चा होणार? हाँ.
हॅलो.
हाँ, आइए। You will be coming also?
बोला ना.
You will?
हाँ.
Why sir? Can I
नहीं
hello.
talk to one person?
नहीं नहीं, मैं मैडम आपको एक बता देता हूँ, मुझे हिंदी नहीं आता है ना
हॅलो.
अच्छा,
इंग्लिश आता है. मेरे से मराठी में जितना कोऑर्डिनेशन होगा
हॅलो.
चलेगा चलेगा।
अच्छा रहेगा.
सर, आप मुझे बताएंगे आप कहाँ से आए हैं सर?
मैं यहाँ का प्रेसिडेंसी हूँ, या
कहाँ के president sir?
Thana district.
Right sir, what is your name sir? आपका नाम क्या है?
Raj Patil. Raj Patil.
Let me check.
हाँ.
बैठिए सर। पहले मुझे आइडेंटिफाई करने दीजिए, आपको किससे मिलना है पहले आप बताएंगे मुझे प्लीज़।
यहाँ के जो ट्रस्टी है उनसे बात करना.
हाँ जी, आप बैठिए सर। पहली बात तो वो है नहीं है सर यहाँ पे, क्योंकि आपने अपॉइंटमेंट नहीं लिया था ना सर।
तो उनके नहीं, अपॉइंटमेंट मैं किसी के नहीं लेता हूँ मैम, मेरे को ज़रूरत नहीं है.
नहीं सर, लेना पड़ता है सर, क्योंकि वो है नहीं सर, आप मिल नहीं पाएंगे सर।
मैं किसी का नहीं लेता, जो भी रहेगा.
सर, आप रिकॉर्ड क्यों कर रहे हैं? किस रिकॉर्ड
नहीं, टोटल
नहीं, लाईव्ह आहे.
कर रहे हैं सर आप?
टोटल रिकॉर्डिंग होएगा madam.
no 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 sir, बंद कर रही है। This is not legally right sir, this is not legally right sir, you have to.
नहीं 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 नहीं, legally है मैडम ये. यहाँ पे जो भी होएगा, मुझे पूरा अधिकार है.
मैं आपसे नहीं नहीं सर, बंद करिए सर, तभी मैं बात करूंगी। फिर then let me call.
बुला लो, बुला लो, आपका जो भी कोई है उनको सबको बुला लो.
ये ना. हाँ.
He has no right to record. इसको मैम
112ला कॉल कर.
बात क्यों हो रही है? रिकॉर्डिंग का क्या मतलब?
112ला कॉल कर.
उनको कॉल नहीं है, प्रेसिडेंट को उनको सीधा ट्रस्टी से बात करना है। आपने अपॉइंटमेंट लिया नहीं है यहाँ पे और हमारी रिकॉर्डिंग चल रही है। हमारे स्कूल में आके हमारी रिकॉर्डिंग कैसे हो सकती है? उनको किसने अथॉरिटी दिया हमारी रिकॉर्डिंग करने का? ये तो रूल ही नहीं है, किसी रूल बुक में ही नहीं लिखा कि कोई भी किसी की रिकॉर्डिंग कर लेगा। वही मैं पूछना चाह रही हूँ, उनको समझ ही नहीं आ रहा, वो रिकॉर्डिंग करना चालू कर रहे हैं। ये कोई तरीका थोड़ा ना होता है। अगर बात करनी है या तो हम बात ना करें तो है। आप प्लीज़ पूछिए जल्दी और यहाँ पे मुझे बात कीजिए। जैसे मैं बात कर रही हूँ अभी।
मैंने बोला अपॉइंटमेंट दिया, बोले हम अपॉइंटमेंट किसी को देते नहीं, ये तरीका होता है।
भिवंडी ग्रामीणच्या क्षेत्रातून बोलतो, सोनाले गावामधून, प्रेसिडेन्सी स्कूलमधून सर. इथे एका मुलाचं ॲडमिशन नाही झालेलं आहे, त्याच्याकरताना आपण इथे आज आलेलो आहे. तर मला इथं पोलीस सहायता पाहिजे. मी कोकण विभागीय अध्यक्ष बोलतो आहे शेतकरी संघटनेचा. तर तालुका पोलीस स्टेशनमधून मला दोन इथे पोलीस अधिकारी पाठवा तर बीटचे. येस. माझ्या मुलाचं नाही, आपल्याकडे एक तक्रार आलेली आहे प्रेसिडेन्सी स्कूलची का RTIमधून त्यांनी फॉर्म भरला, सर्व फॉर्मची पूर्ण पुष्टी झाली, सर्व झालं, होऊनही त्या शाळेमध्ये त्या मुलाचे ॲडमिशन करू घेत नाही आहे.
हमको बात करने
30,000 रुपये मागतायत.
ये तो कोई रूल नहीं है ना सर।
हा, डोनेशन मागतायत आता. हो, बरोबर, एकदम परफेक्ट.
गेस्ट को बोलो फोन उठाने के लिए, वो फोन नहीं उठाता है सर। कभी हमें भी इमरजेंसी हो सकती है। गेस्ट को बोलो फोन उठाने के लिए।
ओके ओके ओके, एकदम पूर्ण, कारण RTI 2019 प्रमाणे माणसाचं हां, ते फर्स्ट ते हां.
बोलो मैंने रिकॉर्डिंग करनी क्या बात करनी है।
सोनाले प्रेसिडेन्सी स्कूल, तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येतं ते. हां, प्रेसिडेन्सी स्कूल. हम्म, हम्म. आता मी इथं घटनास्थळीच आहे, पण जे इथले काही काही टीचर्स आहेत आणि जे काही लोक इथं व्यवहार बघतात, त्यांची जी उर्मटपणाची भाषा आहे त्याच्यामध्ये काही अनुचित प्रकार घडू नये त्याकरताना आपण इथे पोलीस मदत मागितलेली आहे.
मैं अपॉइंटमेंट नंबर पे कॉल करूँ।
कारण का माहिती आहे का, यांची जी उन्मतगिरी आहे ना, हे कोणाच्या जीवावरती एवढं उडतात, कशावरती एवढं, म्हणजे त्यांची जी लँग्वेज आहे ना एकदम खराब आहे. आपण आता
पहले रिकॉर्डिंग बंद होगी सॉरी,
रेकॉर्डिंग आपण कंटिन्यू करतो, बरोबर. पुढेही गेल्यानंतर तो अधिकार आहे, तो काही कोणी कोणी हे करू शकत नाही.
तब मैं बात करूँ।
तो पोलीस खात्यात आल्यानंतर आणि इतर ठिकाणी आहे, कारण तिथं काही झालं तर काही ॲलिगेशन होऊ शकतात, बरोबर.
आपको अपनी रिकॉर्डिंग करवाने का शौक है मुझे। Why don't you ask? Firstly, tell him कि please stop recording.
तर त्यांचा काही इश्यू आहे तो तोच इश्यू आपल्याला हे करायचा आहे.
Recording तो ठीक है, नहीं तो मैं बात। Otherwise I am
हां, बरोबर, का यांचं ॲडमिशन का नाही झालं,
I will call police. I don't mind.
बरोबर.
You asked last time कि सर रिकॉर्डिंग को बैक ऑन करेंगे तो हम कर सकते हैं, करना I is not the right.
हां,
You asked it.
बरोबर.
सर कहाँ से आए आप?
बस.
सिर्फ ये लाइन।
मला दोन, हां, दोन पाठवून दिले तर तिथे बरं होईल, कारण का माहिती आहे का, सर्व पोलिसांच्या सक्षमी समोरही होईल आणि जो काय विषय तो तुम्हालाही कळून जाईल. बरोबर. राज पाटील बोलतोय. 34. नाही नाही, 421 302, भिवंडी सोनाले. हां हां, बरोबर बरोबर. Okay, thank you. याच्यामध्ये ही रायटर हे डायरेक्ट दिलेलं आहे सर्व.
ह्याचं नाव काय आहे?
स्वर का?
हां, स्वर संदेश ओबीसीमधून आपल्याला सरकारी आरक्षण, आपण मध्ये ओबीसीमधून येतो ना, मग त्याच्यामध्ये आपल्याला सवलत आहे शासनाकडून.
बरोबर. नाही, इथं दिलेलं आहे डायरेक्ट ना.
हां,
इथं आरटीआय ॲक्ट 2019 प्रमाणे 20% ऑनलाईन ॲडमिशन.
प्रमाणे 2009, 2009 आला का?
हा, 2009 तर 2025 ते 2026 याचे हे दिलेलं आहे का तुम्ही या टायमिंगला ते रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
हम्म. हां हां.
मैं बोल रही हूँ, पुलिस को ही फोन करना पड़ेगा, उनको समझ में नहीं आ रहा है।
खूप
अरे तू करायच्या पहिले मी करून मोकळा झालो.
हां.
तू करायच्या पहिले मी करून मोकळा झालो.
हो ना.
इथे पिनकोड टाकलेलं नाही यांचं.
पण ते तिथे येत ऑप्शनच नाही तिथे पिनकोडचं.
ऑप्शन द्यायला पाहिजे याच्यामध्ये पण.
हां, कारण का ऑनलाईन पेपर आहे ना तो. त्याच्यामध्ये कुठला पार्ट भरला नाही ना, तो पुढे जात नाही.